मित्रांनो, 10वी आणि 12वीच्या सुट्ट्यांमध्ये वेळ वाया का घालवायचा? आम्ही घेऊन आलोय खास तुमच्यासाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुवर्ण संधी. हो हो, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुवर्ण संधी. CSR project अंतर्गत मोफत कॉम्प्युटर कोर्स शिकण्याची हीच सुवर्ण संधी. हो हो, मोफत कॉम्प्युटर कोर्स शिकण्याची हीच सुवर्ण संधी, तेही आपल्या विश्वासाच्या युनिक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये. हो हो, आपण अगदी बरोबर ऐकलात, आपल्या विश्वासाच्या युनिक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये. लक्षात ठेवा, युनिक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये. फक्त परीक्षा आणि प्रमाणपत्र शुल्क लागू. संगणक कौशल्य मिळवा, भविष्यातील करिअरसाठी तयार व्हा. तुमच्या करिअरची सुरुवात आजच करा. मित्रांनो, मर्यादित प्रवेश उपलब्ध. मित्रांनो, मोफत आलेल्या संधीचे सोने आजच करून घ्या. हो हो, संधीचे सोने आजच करून घ्या. आजच भेट द्या आपल्या आवडत्या युनिक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटला. हो हो, युनिक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटला. आमचा पत्ता कांकरेज कॉर्नर, मालपाणी लॉन्स समोर, गणेश नगर, संगमनेर. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9890024147. मित्रांनो, तुमच्या यशाची सुरुवात इथूनच होते. संधीचं सोनं करून घेण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.